बिग बॉस मराठीच्या यंदाच्या पर्वाने चांगलाच धुमाकूळ घातला होता. या पर्वात सोशल मीडिया स्टार सूरज चव्हाण याने विजेतेपदावर आपलं नाव कोरलं. बिग बॉस मराठीच्या ट्रॉफीवर सूरजचं नाव कोरलं गेल्यावर निर्माते दिग्दर्शक केदार शिंदे यांनी एक मोठी घोषणा करत साऱ्यांचे लक्ष वेधले गेले होते. त्यावेळी सूरज चव्हाण लवकरच केदार शिंदे दिग्दर्शित एका चित्रपटातून प्रेक्षकांच्या भेटीस येणार असल्याची घोषणा करण्यात आली होती. आता या सिनेमाची रिलीज डेटही समोर आली आहे. हा सिनेमा नेमका कधी रिलीज होणार आहे, या सिनेमाचे नेमके नाव काय, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. सूरज चव्हाण रीलमुळे तर फेमस होताच, मात्र बिग बॉस मराठी सीझन 5ने सूरजला एक नवी ओळख निर्माण करून दिली. त्यानंतर तो आता अभिनयाकडेही वळाला असून त्याला चांगल्या चांगल्या ऑफर्स मिळत आहे. त्याचा फेमस डायलॉग आणि हटके पॅटर्न झापूक झुपूक करत त्याने बिग बॉस गाजवलं. आता त्याच्या याच हटके पॅटर्नवर सिनेमा येत आहे. खरं तर आपल्या झापूक झुपूक स्टाईलने संपूर्ण महाराष्ट्राचं मन जिंकणाऱ्या सूरजचा हा पहिलाच लीड रोलमधील सिनेमा प्रेक्षकांच्या भेटीस येत आहे. या सिनेमाचं नावही झापूक झुपूक असंच आहे. बिग बॉस मराठी सीझन 5चं पर्व जिंकताच कलर्स मराठीचे प्रोग्रॅमिंग हेड केदार शिंदे यांनी सूरजला घेऊन मराठी सिनेमा करत असल्याची घोषणा केली होती. त्यांनी या सिनेमाचं नाव झापूक झुपूक असल्याचं जाहीर केलं असून लगेच या सिनेमाचा मुहूर्तही पार पडला होता. दरम्यान मागे गणेश जयंतीच्या मुहूर्तावर सिनेमाचं पहिलं मोशन पोस्टर रिलीज करत सिनेमाची रिलीज डेट जाहीर करण्यात आली आहे. जिओ स्टुडिओ मराठीने सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर केली असून या पोस्टमध्ये सूरज चव्हाणचा चित्रपटातील लुक पाहायला मिळत असून झापूक झुपूक हा सिनेमा 25 एप्रिलला प्रदर्शित होणार असल्याचं म्हटलंय. सूरजच्या लुकबद्दल बोलायचं तर त्याने धोतर नेसले आहे, त्यावर कुर्ता घातलाय आणि त्यावर कोट घातल्याचे दिसत आहे. हातात अंगठ्या, मनगटावर घड्याळ, गळ्यात सोन्याची चैन, डोळ्यांवर गॉगल आणि चेहऱ्यावर मोठे हसू अशा लुकमध्ये सूरज चव्हाण दिसत आहे. त्याच्या शेजारी दोन डॉल्बी पाहायला मिळत आहे. तसेच झापूक झुपूक असे ऐकायला येत आहे. झापूक झुपूक सिनेमाविषयी बोलायचे तर या चित्रपटाचे दिग्दर्शन केदार शिंदे यांनी केले आहे, तर निर्मिती ज्योती देशपांडे आणि बेला केदार शिंदे यांनी केली. सूरज चव्हाण बरोबरच या चित्रपटात इंद्रनील कामत, हेमंत फरांदे, पायल जाधव, दीपाली पानसरे, जुई भागवत हे कलाकार दिसणार आहे. तुम्ही सूरज भाऊंचा हा सिनेमा पाहायला जाणार का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माहिती देणारा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.